ओम बोलिए आदिशक्ती दुर्गा माता की जय. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव. उपासनेमधून भगवतीला संतुष्ट करताना नवरात्रामध्ये कन्यापूजनाला अत्यंत महत्व आहे. कन्येचं पूजन नवरात्रामध्ये भारत देशामध्ये जवळजवळ सगळेजण करतात. कधी करायचं असतं कन्यापूजन? नवरात्रात नऊ दिवसात कधीही केलं तरी चालतं, पण विशेष महत्व आहे ते अष्टमी आणि नवमीला. अष्टमीला कन्यापूजन केलं तर ते विशेष फलदायी होतं आणि नवमीला केलं तर सिद्धिदात्री होऊन ती सर्वांना सिद्धी देणारी होते, म्हणूनही कन्यापूजन केलं जातं. कसं करायचं कन्यापूजन? वर्णन केले धर्मशास्त्रानं, प्रातःकाळी लवकर उठून स्नान उरकून घ्यायचं आणि त्यानंतर दोन वर्षापासून ते दहा वर्षापर्यंतच्या नऊ कन्यांना आमंत्रित करायचं. दोन वर्षाच्या त्या पुढच्या असल्या पाहिजेत आणि दहा वर्षाच्या आतल्या असल्या पाहिजेत. अशा कन्यांना बोलवायचं. बोलवून काय करायचं? त्यांना पाटावर बसवायचं, त्यांचे पाय धुवायचे, त्यांना कुंकू लावायचं, त्यांचं अक्षोण करायचं, त्यांना ओवाळायचं आणि मग त्यांना भोजन द्यायचं. भोजन दिल्यानंतर त्यांना काहीतरी वस्तू प्रदान करायची. वस्त्र असे असेल किंवा पुस्तकं असतील किंवा काही चांगल्या वस्तू असतील त्या त्यांना समर्पित करायच्या. मग प्रत्येक कन्येला एक विशिष्ट नाव दिलंय शास्त्रानं, लक्षात घ्या. एक वर्षान कर्तव्या कन्या पूजा विधौ नृप, म्हणजे एक वर्षाची कन्या पूजनाला चालत नाही. का चालत नाही? कारण ते बाळ लहान असतं, लक्षात घ्या. पाय धुतले, अमुक केलं, त्याला खायला दिलं तर बाळाला त्रास होतो. म्हणून लहान अवस्था तिची लक्षात घेऊन एक वर्षाची कन्या नको म्हणून सांगितलंय. याचा अर्थ तिची पूजा केल्यानंतर पाप लागतं असा नाही, ते भगवतीचं स्वरूप आहे, लक्षात घ्या. पण त्या कन्येला त्रास होऊ नये अशी एक गोड भावना त्याच्या मागं आहे. दुसरं सांगितलंय, दोन वर्षाची जी कन्या असते तिला कुमारी म्हणतात. कुमारी, तिच्या पूजनानं म्हणजे दोन वर्षाच्या कन्येचं जर पूजन केलं तर दुःख नाश होतो आणि दारिद्र्य नाश होतो असं धर्मशास्त्राचं मत आहे. तीन वर्षाच्या कन्येला त्रिमूर्ती देवी म्हणतात. त्रिमूर्ती असं नाव तिला दिलेलं आहे. चार वर्षाची जी कन्या पूजनासाठी घेतली जाते तिला कल्याणी म्हणतात. तिच्या नावातच तिचं सामर्थ्य दडलेलं आहे. चार वर्षाच्या कन्येची पूजा झाली तर मनुष्याचं कल्याण होतं, त्याला विद्या प्राप्त होते, त्याला विजय प्राप्त होतो, त्याला राज्य प्राप्त होतं, यश प्राप्त होतं, सुख प्राप्त होतं. हे कल्याणी म्हणजे चार वर्षाच्या कन्येच्या पूजनानं प्राप्त होतं. पुढं पाच वर्षाची कन्या सांगितली, तिचं नाव दिलंय रोहिणी.
पाच वर्षाच्या कन्येला रोहिणी असं म्हणतात. नवरात्रामध्ये अष्टमी नवमीला किंवा कोणत्याही दिवशी जमेल त्या दिवशी आपण जर पाच वर्षाच्या म्हणजे रोहिणीची जर पूजा आपण केली, एखाद्याला व्याधी असेल खूप मोठी तर त्या व्याधीचा नाश होतो या कन्येच्या पूजनानं, असं धर्मशास्त्र सांगतं. सहा वर्षाची जी कन्या असते तिला कालिका देवीचं स्वरूप मानलं जातं, म्हणून तिचं नाव दिलंय देवी भागवतामध्ये कालिका. सहा वर्षाच्या कन्येला कालिका म्हणतात आणि तिचं जर आपण पूजन केलं तर शत्रुनाश होतो. ते शत्रू कोणते हे पहिल्या दिवशी आपण बघून आलेलो आहोत. शत्रू हे अंतःकरणातले आहेत, लक्षात घ्या. कामक्रोधादिक विकार विषय हे आपले शत्रू आहेत आणि त्या शत्रूंना आपल्याला मारायचंय. व्यावहारिक शत्रू हे रागद्वेषानं उत्पन्न झालेले असतात, म्हणून त्यांना शत्रू म्हटलेलं नाहीये. अशा शत्रूंचा नाश व्हायचा असेल तर कालिका म्हणजे सहा वर्षाच्या कन्येचं पूजन करावं. सात वर्षाची जी कन्या असते तिचं नाव दिलंय चंडिका. त्या चंडिकेची जर पूजा केली तर ऐश्वर्य, धर्म आणि काम याची प्राप्ती होते, म्हणून चंडिकेची पूजाही केली जाते. पूजयेत शांभवी नित्यम नृपसंमोहनाय च. जी आठ वर्षाची कन्या आहे तिला शांभवी असं म्हटलं गेलं. आठ वर्षाच्या शांभवीच्या पूजनानं दुःखाचा नाश होतो, दारिद्र्य नाश होतो, युद्धामध्ये विजय प्राप्त होतो, क्रूर शत्रूंचा नाश होतो आणि अभिचार कर्मामध्ये सिद्धी प्राप्त होते असं वर्णन आलेलं आहे. आणि नऊ वर्षाची जी कन्या असते तिला दुर्गा असं म्हणतात. प्रत्यक्ष दुर्गा स्वरूप तिला मानलं जातं, म्हणून तिचीही विधिपूर्वक पूजा करावी. या प्रत्येक कन्येच्या पूजनाचा एक एक मंत्र आहे, लक्षात घ्या. म्हणून मी सांगितलं तुम्ही वाचाल ना कुणाला विचारायचीच गरज नाही राहणार, आपोआप तुम्हाला हे समजत जाईल. या नऊ वर्षाच्या कन्येला दुर्गा म्हणतात आणि तिचा मंत्र दिलाय ओम दुर्गायै नमः. दहा वर्षाची कन्या सुभद्रा म्हणवली जाते. तिची जर आपण पूजा केली तर सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आता प्रत्येक कन्येला किती वर्षाच्या कन्येला काय काय म्हणतात याचा विचार शास्त्रानं केला, पण या सगळ्याचा सारांश आणि मतितार्थ काय आहे? कन्या पूजन करावं हा याचा मतितार्थ आहे. कन्या पूजन करायचं म्हणजे काय? कन्या पूजन तेव्हाच आपलं यशस्वी आणि सफल होईल जेव्हा आपण कन्येचं स्वागत करू मनापासून. लक्षात घ्या, मनापासून तिचं स्वागत करू, तिला स्वीकारू, तिला घडवू, तेव्हा ती खरी कन्येची पूजा असेल. नाहीतर स्त्री भ्रूण हत्या करणाऱ्यांनी शंभर जरी कन्येची पूजन केली, हजारो कन्या पूजन जरी त्यांनी केली, तरी त्या पूजनाला शून्य किंमत आहे, शून्य. लक्षात घ्या.
स्त्री भ्रूण हत्या करणारे नवमीला आणि अष्टमीला जर कन्या शोधत फिरायला लागले तर भगवती संतुष्ट तर होणारच नाही, उलट तिचा कोप झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. म्हणून कन्या पूजन करताना घरातली प्रत्येक कन्या हे दुर्गेचं स्वरूप आहे म्हणून तिला वाढवायचंय, तिला आदर द्यायचा आहे, तिला सन्मान द्यायचा आहे. आणि हे करत असताना फक्त माझीच कन्या पूजनीय आहे असंही वाटणं चुकीचं आहे, प्रत्येकाची कन्या पूजनीय आहे असंही वाटलं पाहिजे. म्हणून तर हे अत्याचार जेव्हा घडतात, कन्यांवर अत्याचार जेव्हा घडतात तेव्हा आपलं हृदय पेटून उठलं पाहिजे, त्याचा प्रतिकार करता आला पाहिजे आपल्याला. अहो कितीतरी लोक आहेत, नुकतीच एक घटना घडली, एका कन्येवर अत्याचार झाला, ती घराघरामध्ये फिरत होती, दारं वाजवत होती, मला आश्रय द्या म्हणत होती, पण तिला आश्रय दिला गेला नाही, लक्षात घ्या, कारण ती विवस्त्र होती, तिच्यावर अत्याचार झाले होते. मग अशा कन्येत जर आपल्याला देवीचं दर्शन होत नसेल तर मूर्तीमध्ये देवीचं दर्शन होईल का? नाही होणार, लक्षात घ्या. आपली माणुसकी आपण घालवली नाही पाहिजे, ती कुठंतरी जागृत असली पाहिजे. तिच्या डोळ्यातले अश्रू बघून आपल्या हृदयाला पाझरच फुटला पाहिजे, तेव्हा आपण भगवंताचे भक्त आहोत, तेव्हा आपण भगवतीचे भक्त आहोत. म्हणून कोणावर अत्याचार होत असेल, कोणाचीही कन्या असेल, अहो शत्रूची कन्या असली तरी सुद्धा ती आपली कन्या वाटली पाहिजे, लक्षात घ्या. शत्रूची कन्या असली तरी, तेव्हा ते खरं कन्यापूजन आहे, तेव्हा ती कन्यापूजनाची सार्थकता आहे. आणि मग जेव्हा अशी आपली भावना होईल तेव्हा भगवती आपल्या जीवनामध्ये काय चमत्कार घडवेल हे शब्दात सांगता येण्यासारखं नाहीये, लक्षात घ्या. खूप मोठा चमत्कार आपल्या जीवनामध्ये होईल. आपली दृष्टी जेव्हा निर्मळ होईल तेव्हा याच दृष्टीनं भगवतीचं दर्शन घ्यायला आपण समर्थ होऊ, लक्षात घ्या. म्हणून असं कन्यापूजन हे नवरात्रामध्ये केलं जातं. ओम बोलिये आदिशक्ती दुर्गा माता की जय. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव.